नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण केंद्र सरकारकडून मोठा निर्णय, 5 वर्षांपासून अडकलेला DA थकबाकी मिळणार का, याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत उत्सुकता वाढली आहे. कोविड काळात थांबवलेला हा DA DR अजूनही देण्यात आलेला नाही. मात्र आता पुन्हा हा विषय चर्चेत आला आहे आणि कर्मचारी संघटना सरकारवर दबाव टाकत आहेत. कोणता DA थकबाकी आहे? कालावधी जानेवारी 2020 ते जून 2021. 3 टप्पे: जानेवारी 2020, जुलै 2020 आणि जानेवारी 2021. सरकारने तात्पुरता स्थगिती आदेश दिला होता. सरकारचे स्पष्ट मत काय आहे? 2025मध्ये अर्थ मंत्रालयाने पुन्हा सांगितले की कोविड काळात आर्थिक भार इतका होता की 18 महिन्यांचा DA थकबाकी देणे सरकारसाठी सध्या आर्थिकदृष्ट्या शक्य नाही. हे उत्तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरणारे ठरले आहे. कर्मचारी संघटनांचा दबाव. केंद्र कर्मचारी सल्ला समितीच्या बैठकीत कर्मचारी संघटनांनी सरकारकडे थकबाकी भत्ता देण्याची मागणी पुन्हा केली. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.